नमस्कार.
The deep डायमध्ये आपलं स्वागत आहे.
आज तारीख आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपल्यासमोर आहे Economic Times.
नमस्कार.
आजच्या बातम्यांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसतेय.
हम्म.
भारत एकाच वेळी जागतिक संधींच्या उंबरठ्यावर आहे, पण त्याला देशांतर्गत आर्थिक आव्हानांनाही तोंड द्यावं लागतंय.
अगदी. एक प्रकारची तारेवरची कसरत आहे.
हो, आणि आज आपण हेच चित्र कॉर्पोरेट, आर्थिक आणि जागतिक स्तरावर कसं दिसतंय याचा सविस्तर आढावा घेणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया एका मोठ्या कॉर्पोरेट बातमीने.
अदानी समूह आणि फ्रेंच ऊर्जा कंपनी टोटल एनर्जीज.
हो, त्यांच्यात एक मोठी घडामोड होत आहे.
हो, पहिल्या पानावरचीच ही बातमी आहे.
हम्म.
टोटल एनर्जीज अदानी ग्रीन एनर्जीमधील म्हणजे एजीएलमधून आपला काही हिस्सा विकण्याच्या तयारीत आहे.
हो.
पण यातली खरी रंजक गोष्ट वेगळीच आहे. त्यांना या गुंतवणुकीवर जो परतावा मिळालाय, म्हणजे चार वर्षांपेक्षा कमी काळात तिप्पट रिटर्न.
अगदी. हे अविश्वसनीय आहे.
होला.
टोटल एनर्जीजने दोन हजार एकवीसमध्ये अडानी ग्रीनमध्ये सुमारे अडीच अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली होती, ज्याचं मूल्य आता जवळपास आठ अब्ज डॉलर्स झालाय.
हम्म. बापरे.
आणि आता ते यातला सुमारे सहा टक्के हिस्सा विकून एक पॉईंट चार अब्ज डॉलर्स म्हणजे दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम उभी करू शकतात.
यालाच आपण प्रॉफिट बुकिंग म्हणतो.
बरोबर. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ते आपला संपूर्ण हिस्सा विकत नाहीयेत.
अच्छा.
त्यांचा जवळपास एकोणीस टक्के हिस्सा आहे, त्यातला फक्त काही भाग ते विकत आहेत.
हम्म. हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे एका बाजूला नफा काढून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला मोठी गुंतवणूक कायमही ठेवायची.
हो.
पण मग याचा अर्थ असा नाही का की टोटल एनर्जीज आता अदानी ग्रुपवर पूर्वी इतकी म्हणजे उत्साही नाहीये? गुंतवणूकदारांनी याकडे धोक्याची सूचना म्हणून पाहावं का?
खूप चांगला प्रश्न आहे. पण मला वाटतं याकडे धोक्याची सूचना म्हणून पाहण्यापेक्षा एका परिपक्व गुंतवणूक धोरणाचं लक्षण म्हणून पाहिलं पाहिजे.
म्हणजे?
याला स्ट्रॅटेजिक पोर्टफोलिओ रिबॅलेन्सिंग म्हणतात. याचा अर्थ मोठे आंतरराष्ट्रीय खेळाडू आता भारतीय कंपन्यांमध्ये ऑल इन किंवा ऑल आउट असा विचार करत नाहीत.
अच्छा.
ते एकाच वेळी जोखीम आणि संधी यांचं संतुलन साधत आहेत. नफा काढून ते कदाचित दुसऱ्या एखाद्या उदयोन्मुख क्षेत्रात गुंतवतील, पण अदानी ग्रीनच्या भविष्यासाठी ते अजूनही आशावादी आहेत.
समजलं. म्हणजे ही घाबरण्याची नाही तर शिकण्याची गोष्ट आहे. बरं, एका बाजूला परदेशी कंपनी भारतात नफा कमावतीये, तर दुसऱ्या बाजूला भारताला परदेशात संधी मिळतीये.
हो, इस्रायल भारताला एका मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी आमंत्रित करत आहे.
हो, आणि हा प्रकल्प खूप मोठा आहे असं ऐकलंय.
हो, आणि हा प्रकल्प लहानसहान नाही. इस्रायल तेल अवीवमध्ये पन्नास अब्ज डॉलर्सचा मेट्रो रेल्वे प्रकल्प उभारत आहे.
पन्नास अब्ज डॉलर्स.
हो, हा त्यांच्या इतिहासातील सर्वात महागडा पायाभूत सुविधा प्रकल्प आहे. आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या माहितीनुसार इस्रायलला वाटतं की भारतीय कंपन्यांनी यात आक्रमकपणे बोली लावावी.
आपल्याकडे अनुभव तर भरपूर आहे. दिल्ली, हैदराबाद, मुंबई मेट्रो ही उत्तम उदाहरणं आहेत.
बरोबर.
पण इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय प्रकल्पात बोली जिंकणं सोपं नसतं. राजकीय संबंधांव्यतिरिक्त भारतीय कंपन्यांना तांत्रिक आणि आर्थिक पातळीवर काय वेगळं दाखवावं लागेल?
बरोबर.
इथे फक्त अनुभव कामी येणार नाही. एल एन टी आणि डी एम आर सी सारख्या कंपन्यांनी बांगलादेश, बहरीनमध्ये काम केलं आहे.
हो.
पण इस्रायलमधील प्रकल्प तांत्रिकदृष्ट्या खूपच गुंतागुंतीचा आणि प्रगत असणार आहे. भारतीय कंपन्यांना आपली किंमत स्पर्धात्मक तर दाखवावी लागेलच, पण त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञान, वेळेवर काम पूर्ण करण्याची क्षमता आणि कठोर सुरक्षा मानकांचं पालन करण्याची हमी द्यावी लागेल.
हं. अच्छा.
एम पी एस सी, U P S सीच्या विद्यार्थ्यांसाठी हे इकॉनॉमिक डिप्लोमसीचं एक उत्तम उदाहरण आहे. यातून केवळ आर्थिक संधीच नाही, तर दोन देशांमधील सामरिक भागीदारीची खोली आणि विश्वास दिसून येतो.
मूलभूत सुविधांप्रमाणेच तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातही अशाच आंतरराष्ट्रीय भागीदारी महत्त्वाच्या ठरत आहेत, विशेषतः सेमीकंडक्टरच्या जगात.
अगदी. दक्षिण कोरियाची एस के हायनिक्स भारतात भागीदार शोधत आहे.
ही बातमी खूप मोठी आहे.
हो, ही मेक इन इंडिया आणि भारताच्या चिप उत्पादनाच्या महत्वाकांक्षेसाठी खूप मोठी बातमी आहे. एस के हायनिक्स ही मेमरी चिप्स बनवणारी जगातली दुसरी सर्वात मोठी कंपनी आहे.
आणि ते भारतात नक्की काय करू इच्छितात?
ते भारतात A T M P plant उभारू इच्छितात, म्हणजे जिथे चिप्सची जुळवणी, चाचणी आणि पॅकेजिंग होतं तो प्लांट.
पण इथे मला एक प्रश्न पडतो.
विचारा.
भारतात इंजिनिअरिंग टॅलेंट आणि चिप डिझाईन इकोसिस्टम तर आधीपासून होती.
हां.
मग आतापर्यंत या मोठ्या कंपन्यांनी गुंतवणूक का केली नव्हती? आता असं अचानक काय बदललंय?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. या आता का या प्रश्नाचं उत्तर तीन चार गोष्टींमध्ये दडलेलं आहे. पहिलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारचं India semiconductor mission.
I S M.
ओ या अंतर्गत सरकार तब्बल पन्नास टक्के भांडवली खर्चावर सबसिडी देत आहे. हे आर्थिक प्रोत्साहन प्रचंड आकर्षक आहे.
बरोबर.
दुसरं कारण म्हणजे भूराजकीय बदल. जग चीन प्लस वन धोरणाकडे वळत आहे आणि भारत एक विश्वासार्ह पर्याय म्हणून पुढे येत आहे. आणि तिसरं कारण अगदी बरोबर, ए आय.
ए आय. ए आयमुळे मागणीत काय फरक पडला आहे?
ए आयमुळे हाय बँडविथ मेमरी म्हणजे एच बी एम चिप्सची मागणी अक्षरशः स्फोटकपणे वाढली आहे. या चिप्स ए आय मॉडेल्सना प्रशिक्षित करण्यासाठी लागतात.
अच्छा.
त्यामुळे आता भारतात चिप्सचं उत्पादन करणं ही केवळ खर्च वाचवण्याची गोष्ट राहिलेली नाहीये, तर ती एक धोरणात्मक गरज बनली आहे.
तर या सगळ्या जागतिक संधी आहेत. पण आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया. देशांतर्गत आर्थिक चित्र थोडं गुंतागुंतीचं आहे.
हो.
आणि याची सुरुवात होते थेट रुपयाच्या मूल्यापासून. बातमीनुसार रुपयाची दिशा अमेरिका भारत व्यापार करारावर अवलंबून आहे.
आणि सध्या तो एकोणनव्वद पॉईंट एकोणपन्नासच्या विक्रमी निचांकी पातळीवर आहे. ही परिस्थिती खरंच नाजूक आहे.
अर्थतज्ज्ञांचं काय म्हणणं आहे?
त्यांच्या मते जर हा करार लवकर आणि सकारात्मक झाला तर रुपया डॉलरच्या तुलनेत अठ्ठ्याऐंशी पर्यंत मजबूत होऊ शकतो.
आणि जर नाही झाला तर?
तर तो नव्वद पॉईंट पाच पर्यंत घसरू शकतो. ही जवळपास अडीच रुपयांची रेंज आहे, जी बाजारातील प्रचंड अनिश्चितता दाखवते.
पण सामान्यतः असं म्हटलं जातं की रुपया घसरला की निर्यातीला फायदा होतो.
हो, कारण आपल्या वस्तू परदेशात स्वस्त होतात.
मग आता रुपया विक्रमी नीचांकी पातळीवर असतानाही निर्यातक चिंतित का आहेत?
इथेच खरा पेच आहे. ही परिस्थिती म्हणजे तुम्ही धावण्याच्या शर्यतीत वेगाने पळत आहात, पण कोणीतरी तुमच्या पायाला पाच किलोचं वजन बांधलं आहे.
म्हणजे?
रुपयाची घसरण तुम्हाला वेग देत आहे, पण अमेरिकेने भारतीय वस्तूंवर लावलेले पन्नास टक्के शुल्क हे ते वजन आहे.
अच्छा.
त्यामुळे रुपया घसरूनही त्याचा मिळणारा फायदा या शुल्कामुळे जवळजवळ संपुष्टात आला आहे. याचा सर्वात मोठा फटका वस्त्रोद्योग आणि हस्तकला यांसारख्या क्षेत्रांना बसतोय.
जिथे मोठ्या प्रमाणावर रोजगार अवलंबून असतो.
अगदी.
आणि निर्यातीवर परिणाम म्हणजे सरकारी तिजोरीवरही ताण येणारच.
हं.
बातमी सांगतेय की या आर्थिक वर्षात कर संकलन लक्ष्यापेक्षा किंचित कमी राहू शकतं.
हो, आणि याचा थेट परिणाम सरकारच्या वित्तीय तुटीच्या म्हणजे फिस्कल डेफिसिटच्या लक्ष्यावर होतो.
ते लक्ष्य काय आहे या वर्षीचं?
सरकारने यावर्षी वित्तीय तूट जी डी पीच्या चार पॉईंट चार टक्के ठेवण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. पण जी एस टी दरातील कपात, आयकर सवलती आणि जागतिक मंदी या सगळ्यांमुळे कर संकलन अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे.
मग सरकार ही तूट कशी भरून काढणार? बातमीत म्हटलंय की सरकारला कराव्यतिरिक्त मिळणाऱ्या उत्पन्नावर म्हणजे नॉन टॅक्स रेव्हेन्यूवर अवलंबून राहावं लागेल.
बरोबर.
पण हे नॉन टॅक्स रेव्हेन्यूवर अवलंबून राहणं थोडं जोखमीचं नाही का? समजा सरकारी कंपन्यांनी अपेक्षेप्रमाणे लाभांश दिला नाही तर सरकारकडे काय प्लॅन बी आहे?
ही खूप मोठी जोखीम आहे आणि तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. नॉन टॅक्स रेव्हेन्यू नेहमीच अनिश्चित असतो.
हम्म.
जर हे उत्पन्न कमी पडलं तर सरकारसमोर दोनच पर्याय उरतात. एकतर काही योजनांवरील खर्चात कपात करणे.
ज्याचा परिणाम विकासावर होऊ शकतो.
बरोबर. किंवा दुसरा पर्याय म्हणजे बाजारातून जास्त कर्ज घेणे, ज्यामुळे वित्तीय तुटीचं लक्ष्य चुकू शकतं आणि व्याजदर वाढू शकतात.
सरकारच्या पातळीवर आव्हानं असली तरी जमिनीवर काही सकारात्मक चित्रही दिसत आहेत.
हो, मायक्रोफायनान्स क्षेत्रातून एक चांगली बातमी आहे.
अति कर्जबाज कर्जदारांची संख्या निम्म्याने कमी झाली आहे.
हो, ही खूप दिलासादायक बातमी आहे. अति कर्जबाज म्हणजे असे कर्जदार ज्यांनी चार किंवा त्याहून अधिक सावकारांकडून कर्ज घेतले आहे.
आणि ही संख्या आता कितीवर आली आहे?
सी आर I हाय मार्क्सच्या डेटानुसार अशा कर्जदारांची संख्या गेल्या वर्षीच्या पाच दशलक्षांवरून आता दोन पॉईंट आठ दशलक्षांवर आली आहे.
ही घट खूपच मोठी आहे. हे फक्त नियमांमुळे घडलंय की कर्जदारांमध्येही काही जागरूकता आलीय? काटेकोरपणे तपासत आहेत. म्हणजे आता क्रेडिट स्कोअर वगैरे जास्त गांभीर्याने पाहिला जातोय.
अगदी. पण दुसरीकडे कोविडनंतरच्या काळात कर्जदारांमध्येही आर्थिक शिस्त आणि बचतीचं महत्त्व वाढलेलं दिसतं.
त्यामुळे अनावश्यक कर्ज घेण्याचं प्रमाण कमी झालं असावं.
तर अ, या आर्थिक आव्हानांना तोंड देतानाच भारत जागतिक स्तरावर आपला आवाज बुलंद करतोय.
हो, I B S A शिखर परिषदेत पंतप्रधान मोदींनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सुधारणांवर जोर दिला आहे.
I B S A म्हणजे इंडिया, ब्राझील, दक्षिण आफ्रिका.
बरोबर. आणि त्यांनी वापरलेले शब्द खूप महत्वाचे आहेत. ते म्हणाले की U N S सीमधील सुधारणा आता पर्याय राहिलेली नाही, तर ती एक गरज बनली आहे.
या विधानाला काही विशेष संदर्भ आहे का?
हो, जी ट्वेंटीचे अध्यक्षपद लागोपाठ ग्लोबल साऊथमधील देशांकडे, इंडोनेशिया, भारत, ब्राझील आणि मग दक्षिण आफ्रिका असण्याच्या पार्श्वभूमीवर हे विधान जागतिक स्तरावर विकसनशील देशांची वाढती ताकद दर्शवते.
हे युएनमध्ये सुधारणा करण्याबद्दल आपण अनेक वर्षांपासून ऐकत आलो आहोत, पण ग्लोबल साऊथचं नेतृत्व करण्याच्या भारताच्या महत्वाकांक्षेसाठी यावेळी हे विधान अधिक महत्वाचं का आहे?
कारण आत्तापर्यंत या सुधारणांची मागणी विखुरलेली होती, पण जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून या देशांना एक समान व्यासपीठ मिळालंय.
अच्छा.
भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका हे आपापल्या खंडातील प्रमुख देश आहेत. जेव्हा ते एकत्र येऊन एका सुरात बोलतात, तेव्हा जागतिक व्यवस्थेवर त्याचा दबाव वाढतो.
एकीकडे भारत जागतिक स्तरावर नियम बदलण्याची मागणी करतोय, तर दुसरीकडे अमेरिकेत राजकीय वातावरण किती तापलंय याची एक धक्कादायक बातमी आहे.
हो, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहा डेमोक्रॅटिक खासदारांवर देशद्रोहाचा आरोप केला आहे.
हे प्रकरण खूपच गंभीर वाटतंय.
आहेच. एका व्हिडिओमध्ये या सहा खासदारांनी लष्करी अधिकाऱ्यांना बेकायदेशीर आदेश नाकारण्याचं आवाहन केलं होतं.
आणि यावर राष्ट्राध्यक्षांचीही प्रतिक्रिया.
हो, ट्रम्प यांनी त्यांच्या या कृतीला देशद्रोही म्हटलं आहे, ज्यासाठी अमेरिकेच्या कायद्यानुसार मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते.
हे आरोप खूपच धक्कादायक आहेत. पण बातमीच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर या घटनेतून अमेरिकेच्या राजकारणाबद्दल काय समजतं?
आपण इथे फक्त बातमीतील माहिती तटस्थपणे मांडत आहोत.
हो, नक्कीच.
पण यातून अमेरिकेतील राजकीय ध्रुवीकरण किती तीव्र झालं आहे हे दिसतं. जिथे राजकीय विरोधकांना थेट देशद्रोही ठरवलं जातं, तिथे संवादाची जागाच संपते.
हा अमेरिकेच्या लोकशाहीसाठी एक कसोटीचा काळ म्हणता येईल.
नक्कीच.
आणि राजकारणातील या सत्य असत्याच्या लढाईत तंत्रज्ञान एक मोठी भूमिका बजावतीये. ए I generated कंटेंटला आता लेबल लावावं लागणार आहे.
हो, गुगलच्या मालकीचे यूट्यूब आणि मेटाचे फेसबुक व इन्स्टाग्राम हे दोन्ही प्लॅटफॉर्म आता वापरकर्त्यांना ए आयद्वारे तयार केलेल्या कॉन्टेंटला लेबल लावण्याचं फीचर देत आहेत.
म्हणजे आता डीपफेक ओळखणं सोपं होईल.
तशी आशा आहे. म्हणजे जर एखादा व्हिडिओ किंवा फोटो खूप खरा वाटत असेल, पण तो ए आयने बनवला असेल, तर आता अपलोड करणाऱ्याला ते जाहीर करावं लागेल.
पण हे लेबल लावणं ऐच्छिक आहे की बंधनकारक? आणि जर कोणी जाणून बुजून खोट्या कॉन्टेंटला लेबल लावलं नाही तर?
हाच यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
सध्या तरी हे फीचर बऱ्याच प्रमाणात ऐच्छिक आहे.
अच्छा.
पण कंपन्या म्हणत आहेत की जर त्यांनी ओळखलं की एखाद्या कॉन्टेंटला चुकीचं लेबल लावलं आहे किंवा लावलंच नाही, तर ते स्वतः लेबल लावतील किंवा तो कॉन्टेंट काढून टाकतील.
म्हणजे अंमलबजावणीत आव्हानं आहेतच.
हो, डीप फेक आणि चुकीच्या माहितीच्या युगात पारदर्शकता आणण्याचा हा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे, पण ही लढाई खूप मोठी आणि अवघड असणार आहे.
तर आजच्या चर्चेतून हेच समोर आलं की भारत एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढत आहे.
हो.
एका बाजूला इस्रायल आणि दक्षिण कोरियासोबत अब्जावधी डॉलर्सच्या संधी आहेत, तर दुसऱ्या बाजूला रुपया आणि वित्तीय तुटीसारखी देशांतर्गत आव्हानं.
अगदी. आजच्या सगळ्या बातम्यांमधून एक समान धागा जातो, तो म्हणजे कनेक्टिव्हिटी.
कनेक्टिव्हिटी.
हो, मग ती आर्थिक असो, तंत्रज्ञानाची असो किंवा राजकीय. ही कनेक्टिव्हिटी जेवढी संधी निर्माण करते, तेवढीच जोखीम आणि गुंतागुंतही वाढवते.
बरोबर.
त्यामुळे गुंतवणूकदार असोत किंवा विद्यार्थी, या बदलांवर आणि त्यांच्या परस्पर संबंधांवर बारीक लक्ष ठेवणं खूप आवश्यक आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आजच्याच वृत्तपत्रातील एका अग्रलेखात म्हटलं आहे की ए आय भारताच्या प्रगतीची कहाणी पुन्हा लिहित आहे.
हम्म.
त्यात एक प्रश्न विचारला आहे जो मला खूप महत्वाचा वाटला. प्रश्न असा आहे की जर जी डी पी सारखी पारंपरिक मापदंड आता अपुरी पडत असतील, तर आपण ए आय चालित अदृश्य गोष्टींवर चालणाऱ्या अर्थव्यवस्थेतील प्रगती मोजणार कशी?
हो. खूपच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
नक्कीच, यावर नक्की विचार करा.